तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
खारपानपट्ट्यातील बुलढाणा जिल्ह्यातील जामोद येथे किडनीच्या आजाराने एका इसमाचा मृत्यू झाला असून गेल्या 4 ते 5 महिन्यातच 3 जण या आजाराचे बळी ठरले आहेत. जामोद येथील चर्मकार वेटाळातील वृद्ध शेतमजूर गोटुराम फकीरा इंगळे, वय 70 वर्ष, यांचा 7 जून 2025 रोजी किडनीच्या आजाराने मृत्यू झाला. गेल्या 4 ते 5 वर्षांपासून ते या आजाराने त्रस्त होते. त्याच्या कुटुंबाची अतिशय हलाखीची परिस्थिती असतानाही त्यांच्या उपचारासाठी अकोला, शेगाव, जळगाव, नांदुरा येथील खाजगी व शासकीय रुग्णालयात उपचार सुरूच होते. परंतु अखेर ते आजारातून बरे झालेच नाहीत. मृतक गोटुराम इंगळे यांच्या पत्नी सौ रुक्मणबाई इंगळे यांचा सुद्धा 3 वर्षांपूर्वी किडनीच्या आजारानेच दुर्दैवी मृत्यू झाला होता. एका कुटुंबातील 2 जणांचा किडनीच्या आजाराने मृत्यू झाल्याने जामोदात सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत असून मृतक गोटुराम इंगळे त्यांच्या पश्चात 2 मुले, सून, एक मुलगी, जावाई व नातवंडे असा बराच मोठा आप्त परिवार आहे. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जामोद.